हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सगळ्यांना हॅपी दसरा, विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज काही डेली ब्लॉग वगैरे काही रुटीन वगैरे शेअर केलेलं नाही मी. तर आज मी संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर तुम्हाला दाखवते. आता पाच वाजले आणि माझं सगळं आवरून वगैरे झालं आहे सकाळचं स्वयंपाक वगैरे. पुरणपोळीचा स्वयंपाक मी आधी पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. म्हटलं सारखं सारखं तोच व्हिडिओ काय म्हणजे सारखं सारखं काय दाखवायचं म्हणून मी शेअर नाही केलं आहे. तर वरती घड्याळीत बघू शकता तुम्ही, पाच वाजलेले आहेत आणि मुलांना क्लास होता तर मुलांना सोडून आले. तर चला तर मग देवपूजा वगैरे दाखवते. चाल बघू शकता आरतीचं ताट वगैरे काढून घेतलेलं आहे आणि आपट्याची पानं म्हणजे सोनं, फुलं झेंडूचे, दिवा वगैरे सगळं. आणि इकडे सकाळची माझी डेलीची जी पूजा असते रोजची ते तर असं छान असं देवघराला तोरण वगैरे केलेलं आहे आणि फुलं वगैरे छान झेंडूचे. तर किती प्रसन्न वाटते बघा झेंडूचे फुलं वगैरे. तर आता रांगोळीपासून सुरुवात केलेली. तर आता पाच वाजलेले, मुलं म्हटलं गेले क्लासला, तोपर्यंत रांगोळी वगैरे काढून घ्या. आणि आज दसरा आहे म्हणून तर कारण काय मी रोज रोज काही रांगोळी वगैरे काढत नाही, कारण आमच्या सोसायटीत मुलं आहेत ना छोटे छोटे, ते येताना जाताना काय करतात, सगळी रांगोळी पुसून जातात, म्हणजे थोडा वेळ पण ठेवत नाहीत. मग त्याच्यामुळे मी काय करते, रांगोळी सहसा करून काढत नाही, कारण काय मुलं आहेत ना काहीच रांगोळी ठेवत नाहीत. म्हणजे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना पण काही बोलता पण येत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या मम्मीला मी एक दोन वेळेस बोलले, पण त्या म्हटल्या मला पण माहीत नसते ते कधी येऊन जातात आणि मोडून जातात. तर त्याच्यामुळे मग मी काही जास्त बोलत नाही. तर बघू शकता छोटीच रांगोळी काढणार आहे, जास्त काही काढणार नाही, कारण स्टाईलचा कलर आहे ना, कलरफुल आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यावर रांगोळी काढलेली दिसत पण नाही जास्त. तर नॉर्मलच रांगोळी काढणार आहे आणि छान अशी, कारण आज दसरा आहे. सकाळी नाही काढली मी, कारण काय मग सकाळची झाडा परत संध्याकाळी काढा, काढते मी पण तुम्ही बघू शकता साईडला उंबरठ्यावर मी चंदनी स्वस्तिक ओम वगैरे असं काढते, कारण काय मुलं काहीच ठेवत नाहीत. संध्याकाळपर्यंत पार असं पायानं पसरून पसरून असे धिंगाणा करून टाकतात ना, विचारू नका त्याच्यामुळे. आणि म्हणून मग म्हटलं जाऊ द्या आता संध्याकाळीच काढू. आणि सकाळी झालं पण नाही, आरत्या वगैरे लावणं परत दसऱ्याला आणि देवपूजा परत पुरणपोळीचा स्वयंपाक सगळ्या गोष्टी एवढं होत नाही, कारण हेल्पला पण कोणी नाही आणि त्याच्यामुळे एकटीलाच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना त्याच्यामुळे. आणि इथून मुले चाललेल्या तर त्यांनाच बघत होते मी. आणि छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली, जास्ती काही काढली नाही, तुम्हाला दाखवतेच मी पुढे. आणि बघू शकता. तर दसऱ्याला तुम्ही काय शॉपिंग केली ते पण कमेंट करून सांगा. आणि मी पण शॉपिंग केली, साडी वगैरे असं काही घेतलेलं नाही. मुलांना टी शर्ट आणलेले, कारण त्यांना जीन्स पॅन्ट होते नवेच, न्यूज पॅन्ट घेतलेले मागच्या महिन्याला. त्याच्यामुळे मग म्हटलं पॅन्ट वगैरे नको, कारण काय मुलांनाही लगेच आखूड पॅन्ट होतात, शॉर्ट होतात, त्याच्यामुळे त्यांना टी शर्ट घेतलेले. आणि बघू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आमच्या आहोंनी पण मला, मिस्टरांनी पण मला गिफ्ट दिलेलं, आणलेलं. मला माहीतसुद्धा नाही कधी गेले आणि कधी आणलं. तर मला मग सांगून गेले की बाहेर जातो ना, आणले गिफ्ट. तर पुढे बघा मी दाखवते. तर अशी छोटीशी रांगोळी काढली बघू शकता आणि छान तोरण वगैरे दाखवते. तर मेन डोर आहे हा आणि छान असं आंब्याच्या पाण्याचं आणि झेंडूच्या फुलाचं तोरण केलेलं आहे, कारण गावाकडे आंब्याच्या पानाच्या तोरणालाच महत्त्व असते आणि झेंडूच्या फुलं तर करतातच. आणि साईडला दोन्ही साईडला शुभ लाभ लिहिलेलं आहे दरवाजाच्या आणि छान असं दरवाजा बघू शकता तोरण केलेलं आहे रांगोळी आजची. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. तर चला मग आता मी तुळशीजवळ पण गॅलरीत आहे ना रांगोळी काढते. आणि खूप इकडनं रोड आहे ना, मेन रोड, त्याच्यामुळे आहे ना खूप धूळ येते गॅलरीत. तर हे ग्रीन कलरची मॅट आतरली आहे, म्हणजे साईडला टाकलेली झाडांच्या आजूबाजूला. तर मी दाखवते पुढे तुम्हाला. तर बघू शकता तुळशीजवळ पण छान असे फुलांची रांगोळी वगैरे काढलेली आणि बेलपत्रीचं झाड होतं. तर मुलं काय करतात, याचा आता पाय वगैरे लावतात ना, तिथं उभं राहतात, तर त्याच्यामुळे मी वर ठेवते. तर म्हटलं मग आज दिवा वगैरे लावायचा आहे म्हणून मग खाली काढून घेतली, खालून काढून घेतलं झाड. <coughs> सॉरी. तर मग झाडाजवळ पण छान अशी रांगोळी काढलेली आणि जास्त काही काढली नाही, थोडीफार काढली आणि बघू शकता अशी. आणि आज कसं मी दसरा दिवाळीला मी रांगोळी काढतेच, सणासुदीला काढतेच, उपवास वगैरे असले तेव्हा पण मी रांगोळी काढते. फक्त रांगोळी मी डेली नाही काढत, कारण काय डेली काढली ना मुलं एवढे म्हणजे विचारू नका, अक्षरशः पूर्ण दरवाजाच्या समोर आहे ना पूर्ण रांगोळी पसरून देतात, जाणून बुजून करतात की काय काय माहिती. तर बघू शकता झाडं किती छान असे झाडं झालेले आहेत. आणि बेलाचं झाडही माझ्या आईनं पाठवलं गावावरून, दादा आला होता तर त्याच्याजवळ. आणि इकडे जास्वंदीचं आणि एक कृष्णकमळचा वेल आहे बघा किती लांब गेला आहे उंच असा छान झालेला वेल पण. दिवा वगैरे सगळं तेल वगैरे टाकून ठेवलं आहे, म्हणजे वेळेवर लय गडबड होते मग.
आणि मुला गॅलरीच्या दरवाजाला पण तोरण केलेलं आहे झेंडूचं, कारण इकडून पण डोर आहे ना, मग त्याच्यामुळे आज सगळ्याच दरवाजांना जे मेन डोर असतात ना बाहेरच्या त्यांना तोरण करायचं असते. तर मी गॅलरीच्या दरवाजाला पण केलेलं आहे. आणि हे दोन शोपीस अडकवलेले आहेत, दिवे वगैरे सगळे भरून ठेवलेले. संध्याकाळच्या पूजेची तयारी करून ठेवली, कारण काय मुलांना ट्युशनला घ्यायला पण जायचं आहे मला सहा वाजता आणि तिकडून आल्यावर मग परत दिवाबत्ती पण करायची आहे. तर हे आणलेलं आहे मी, खूप दिवसाचं आणलेलं आहे. तर मग मी कधी फेस्टिवलला वगैरे असं लावते, तर मुलांना घेऊन आली तोपर्यंत. तर बघा हे मुलं पण असे मधामधात करत आहेत. तर हे छान असं याच्यात ते ना लिक्विड आहे त्याच्यासोबत, याला काहीतरी म्हणतात, त्याचं नाव नाही येऊन राहिलं आता मला वेळेवर. तर याच्यावर हे बघा असं सुगंधित लिक्विड असते, ते टाकायचं आणि कॅन्डल लावायची त्याच्याखाली आणि पाणी टाकू शकता तुम्ही वरती, नाही टाकलं तरी चालेल, साधं लिक्विड टाकलं तरी चालेल. तर असं टाकायचं आणि घरभर सुगंध येतो छान. तर आपट्याची पानं, फळं दोन कुठले पण ठेवायचे आणि कळसाला आहे ना आंब्याचे पानच राहिले नाहीत, तर कळस तसंच मी मांडलं आहे. आणि हे बघा मुलांनी सरस्वती काढलेली छान, सरस्वती माता त्यांचे बुक्स वगैरे घेऊन आले पूजा करण्यासाठी. आणि दसऱ्याची पूजा, आपली दसऱ्याला पूजा करतो ती पूजा, आणि त्यांना पण रेडी करते आता. दिवे वगैरे सगळं लावून घेतलं, संध्याकाळ झालेली आहे, तर साडेसहा वाजून गेले. आणि त्यांना आहे ना मी घेऊन आले ट्युशनवरून आणि दिवे वगैरे छान लावून घेतले. बघू शकता तुळशीजोड इकडे तिकडे सगळीकडे, बाहेर मेन डोरला वगैरे इथं पण लावलेलं आहे. असे छान दिवे वगैरे लावले की मी पण रेडी झालेली. तर ही माझी साडी आहे नीटची, पिस्ता कलरची आहे आणि छान अशी रेडी झालेली आहे. तर मुलांना पण रेडी केलं आहे आणि त्यांना टोप्या वगैरे घातलेल्या आहे. आणि त्यांना आहे ना हा बघा माझं बघूनच तसंच करणार. तर मी आता पूजा वगैरे करून घेते. तर पूजा वगैरे दिवे विझलेले एक दोन तेच लावत होती, तर त्यांना म्हणले इकडे बघा, आणि त्यांना कुंकू लावत होती. तर आज मुलांना पण ओवाळतात दसऱ्याला, दिवाळीला, मी पण ओवाळत असते. तर मी सकाळीच ओवाळलं त्यांना आणि आता त्यांनी त्यांना त्यांच्या पुस्तकांची पूजा करायला बोलवलं, कारण मुलांनाही ह्या गोष्टी कळायला हव्या. दसऱ्याच्या दिवशी आपण कशाची पूजा करतो, काय करतो, <coughs> ह्या गोष्टी जर आपण लहानपणी त्यांना शिकवल्या ना तर मोठेपणी त्यांना सांगायची गरज पडत नाही. तर इथं मी पूजा वगैरे करून घेते, संध्याकाळची दिवा वगैरे लावत आहे आणि लक्ष्मीची वगैरे पूजा करून घेते. तर मी नेहमीच दसऱ्याला असो की दिवाळीला असो दोन लक्ष्मी माता काढत असते, एक छोटी आणि एक मोठी, आणि त्यांची पूजा वगैरे करून घेत आहे. तर माझं लक्षच नाही कॅमेरावरती करायचं. आणि पूजा वगैरे करून घेतल्यानंतर मुलांना पण सांगणार आहे. आणि बघू शकता.
आणि वातावरण म्हणजे घरात आहे ना खूप छान असं प्रसन्न वाटते सकाळी. तर यांचे बुक्स वगैरे व्यवस्थित करून देते त्यांना आणि त्यांना सांगत होते कुंकू वाहा, हळद वाहा, तुझे बुक्स इकडले आहेत, त्याचे इकडले आहेत आणि कुठल्या बोटाने त्यांना हळद कुंकू व्हायचं ते पण सांगत होते मी. आणि ते दोघं भाऊ सारखं तसंच करत होते मी जसं सांगत होते तसं. आणि हळद कुंकू अक्षत फूल वगैरे ठेवा म्हणून आणि पाया लागा वगैरे. तर त्या छोट्याला पण सांगत होती, छोट्या मुलाला, आणि त्याला पण फूल वगैरे दिलं ठेवायला, पाया लागायला लावलं आणि सरस्वती मातेची पण पूजा करायला लावली. आणि इकडे डायरी आणि पेन ठेवलेला. माझंच आहे नेहमीचा हिशोब वगैरे करायचं, तर त्याची पण पूजा करून घेतलेली आणि सरस्वती माताची पण केलेली. तर बघू शकता अशी छान ओवाळून वगैरे घेतलेलं. आणि चला तर मग आता सगळी पूजा वगैरे झालेली आणि त्यांना सांगत होते मी देवाच्याच आरामात पाया लागा म्हणून. आणि सणासुदीला मी शेगडीची पण पूजा करत असते. तर इथे इंडक्शनची पूजा, शेगडीची पूजा करत आहे. सकाळी पण केली मी, जेव्हा स्वयंपाक सुरू करायला चालू करते ना, म्हणजे सुरुवात करते ना स्वयंपाकाला, तेव्हा पण शेगडीची पूजा वगैरे करत असते. इथं पण हळद कुंकू वगैरे धूप वगैरे दाखवून आरती दाखवून छान अशी पूजा केली आणि दिवा लावलेला. तर तुम्ही पण दिवा लावसाल तर बी केअरफुल, म्हणजे व्यवस्थित बघून लावत जा. घरात असले तोपर्यंतच चालू ठेवायचा, बाहेर जाताना दिवा बंद करून जायचा, शेगडीजवळचा बरं का. आणि बघा देव बाहेर पण दिवे वगैरे ठेवत आहे संध्याकाळ पूजा वगैरे झाली तर. आणि छान म्हणजे खूप प्रसन्न वाटते दिवे वगैरे ठेवले की. तर याचं पण मधामधात चाललेलं की मम्मी मी दे, मला दे, मला दे म्हणून. आणि मुलं आहेत ना, मुलांकडे फार लक्ष ठेवावं लागते. घरात पण दिवे लावले ना की मुलांकडे लक्ष ठेवावं लागते, नाहीतर काय करतात मुलं, हे करतात, रिकामे कामं करतात. त्याच्यामुळे म्हणजे माचीसची काडी लावतील, काही पण करतील असं. तर त्याच्यामुळे तर यांचं चाललेलं, तर देवाला सोनं ठेवायचं आणि मला पण देऊन राहिले आणि पाया पण लागते. तर हा सोनं घ्या म्हणून चाललेलं. आणि हा छोटा मुलगा विसरला पाया लागायचा, तर मी पाय नाहीच लागत का तर लागायला लागला. आणि मी पण त्यांना देत होती सोनं घ्या आणि त्याला सांगत होती. तर मुलांचं लय असते हॅपी दसरा हॅपी दसरा. तर मी तरी त्यांना मराठीत पण सांगत असते की हॅपी दसरा हे झालं, पण विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा असं बोलायचं. आणि तर बघा इथं यांचे गेम चाललेले, त्यांना म्हणत होते हॅपी दसरा. आणि मी म्हटलं सगळ्यांना चला या आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणू हॅपी दसरा. आणि परत ते पाया लागत होते, मम्मा आम्हाला लागू दे लागू दे म्हणून.
तर यांची अशी मस्ती दिवसभर चालूच राहते. तर बघू शकता छान मस्ती खूप करतात दोघं पण सारखेच आहे. आणि आता मी तुम्हाला सांगत होते की अहोने आमच्या जे गिफ्ट आणलेलं आहे, तर चला तर मग तुम्हाला दाखवते आणि काय आणलेलं आहे. तर तर म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत पण शेअर करूया. तर तेच मग सगळ्या फॅमिलीला व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर हा मुलगा घेऊन आला, तर मम्मा तुला माहीत आहे का माहीत आहे का? मी म्हणलं नाही. तर म्हणलं हां पप्पाने आणला. मी म्हणलं कधी आणला? तर म्हणलं आजच आणलं सकाळी जाऊन. तर बघू शकता काय आणलं, मी दाखवते तुम्हाला. तर अंगठी आहे ही चांदीची. तर आमच्या अहो मिस्टरांना मला त्यांना माहीत आहे मला अंगठ्यांचा खूप शौक आहे, म्हणजे मला आवडतात अंगठ्या वगैरे घालायला. माझ्या पोटात पण अंगठ्या आहेत, तर सोन्याचे तर नाही पण चांदीच्या पण आहेत माझ्याकडे आणि सगळे चांदीच्याच आहेत. आणि हे बघा, तर असे चांदीचे छान असे पैंजण आणलेले आहेत. त्याला काहीतरी अंकलेट म्हणतात असं काहीतरी म्हणतात, मला पण नाही माहिती नाव. तर असे चांदीचे पैंजण आणलेले आहेत. तर म्हणले ते म्हणले साधे डिझाईनचे असे तू नेहमीच घालते, असे घाल, तर अशी फॅशन आहे म्हणले. तर ज्यांच्याकडून आम्ही सोनं आणते ना ते पण आमच्या गावाकडचेच आहेत, म्हणजे त्या साईडचेच आहेत, नागपूरचे. तर त्यांनी सांगितलं की अहो हे घेऊन जा म्हणून, आता हे फॅशन निघाली, तर मग म्हणजे ट्रेंड आहे अशा याचा. तर मग त्यांनी सांगितलं तर त्यांनी हे घेऊन आले. तर पूजा राहिलेली मगाशी, तर म्हटलं चला पूजा करून घेऊया. मुलांची मगाशी लय गडबड चालू होती ना, तर आपट्याच्या पानांची वगैरे सगळी पूजा करून घेतली आणि फुलं वगैरे वाहून घेतले आणि देवीला दोन फळं पण अर्पण केले आणि प्रसाद पण ठेवलेला गुळाचा आणि छान अशी आरती वगैरे ओवाळून घेतलेली. तर बघू शकता असं छान पूजा. तर चला मग आता आम्ही मंदिरात चाललेलो आहे. तर चला, तर आमच्या बाजूलाच असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तर इथं आलेलो मुलांना पाया लागायला. आणि बघू शकता छान असं बाप्पाचं मंदिर आहे.